श्री स्वामी समर्थ. हरतालिका व्रत दोन हजार चोवीस कोणी करावे, व्रताची योग्य पद्धत, हरतालिका व्रत याचे साधे सोपे नियम आणि उपवासामध्ये हे पदार्थ खाऊ नये, उपवास कधी सोडावा याबद्दल संपूर्ण माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजे भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका असे म्हणतात. आता हरतालिका व्रत पूजा मांडणी पाहूया. या दिवशी मुली व सुवासिनींनी सुवासिक तेल लावून स्नान करावे. स्नान केल्यानंतर स्वच्छ केलेल्या जागेवर एका जागी चौरंग ठेवावे. रांगोळी काढून व केळीच्या खांबानी चारही बाजूनी सुशोभित केलेल्या चौरंगावर वाळू आणून पार्वती आणि सखीसह शिवलिंग स्थापित करावे. घरातील शिवलिंग चालत नाही. पिवळ्या कापडावर तीन मूर्ती किंवा वाळूचे शिवलिंग असावे. त्यानंतर चौरंगावर उजव्या हाताला तांदळापासून अष्टकमल तयार करा आणि त्यावर कलश ठेवा. आता कलशवर स्वास्तिक बनवा आणि कलशमध्ये पाणी भरा आणि त्यात सुपारी, नाणे आणि हळद घाला. मूर्तीचा विधिवत अभिषेक करावा आणि त्यानंतर देवी पार्वतीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण कराव्यात. हरतालिका व्रतादरम्यान सोळा शृंगाराचे विशेष महत्त्व मानले जाते. या दिवशी स्त्रिया हातावर मेहंदीही लावतात, जी सौभाग्याची निशाणी मानली जाते. उजव्या बाजूस तांदळाच्या एका ढिगावरील सुपारीवर किंवा नारळावर गणपती मांडावा. समोर पाच विडे मांडून तेथे सुपारी, खारीक, बदाम, नाणे, फळ ठेवावे. आता आपण हरतालिका पूजा कशी करावी याबद्दल जाणून घेऊया. सर्वप्रथम स्वतःला हळद कुंकू लावून देवासमोर विडे ठेवलेत त्याला अक्षता हळद कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करावा. घरातील वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करून नंतर पूजा प्रारंभ करावी. पूजा करण्यापूर्वी दिव्यांचीही पूजा करावी. सर्वप्रथम गणपतीची आणि नंतर महादेव व सखी पार्वतीची षोडशोपचारे पूजा करावी. पूजेसाठी घेतलेले साहित्य विधिपूर्वक देवाला अर्पित करावे.
पूजेसाठी लागणारे साहित्य असे आहे. चौरंग, रांगोळी, तांदूळ, पाण्याचा कलश, तामण, पळी, पंचपात्र, आसन, निरांजन, शंख, घंटा, समई, कापूर, हळद, कुंकू, अष्टगंध, गुलाल, बुक्का, चंदन, अक्षता, उदबत्ती, कापूर, तुपाच्या व तेलाच्या वाती, विडाची पाने, सुपाऱ्या, बदाम, खारका, नारळ, फळे, खडीसाखर, गूळ, खोबरे, पंचामृत, कापसाचे वस्त्र, कोरे वस्त्र तसेच फणी, काजळ, गळेसरी, काकणे, आरसा इत्यादी सौभाग्य द्रव्ये. या व्यतिरिक्त फुले, दुर्वा, तुलसीपत्रे व झाडांची पाने. आता आपण हरतालिका व्रत नियम पाळल्यास नक्की फळ प्राप्ती होईल याबद्दल पाहूया. पूजा केल्यावर धूप, दीप, नैवेद्य दाखवून पत्री वाहावी. हरतालिकेच्या पूजेत जी पत्री वाहतात त्यांचे क्रम असे आहे. बेल, आघाडा, मधुमालती, दुर्वा, चाफा, कण्हेर, बोर, रुई, तुळस, आंबा, डाळिंब, धोत्रा, जाई, मरवा, बकुळ, अशोकाची पाने वाहावी. नंतर मनोभावे प्रार्थना करावी. नंतर हरतालिकेची कथा ऐकून आरती करून कुमारिकेने इच्छित वर मिळवण्यासाठी तर सुवासिनीने अखंड सौभाग्य लाभू दे अशी प्रार्थना करावी. दिवसभर कडक उपवास करावा. शक्य नसल्यास फलाहार करावा. या दिवशी आगीवर बनवलेला कोणताही पदार्थ खात नाहीत. आता हरतालिकेचे व्रताचे नियम पाहूया. हरतालिका व्रताला निर्जळी उपवास करतात. हरतालिका उपवासमध्ये पाणी पिऊ नये. एखाद्या व्यक्तीने एकदा हरतालिका व्रत करायला सुरुवात केली की तो मध्येच सोडू नये. हरतालिका उपवासाला तिखट, मीठ असे कोणतेच पदार्थ चालत नाही. मासिक पाळीमध्ये महिलांना पूजा करता येत नसेल तर दूर बसून कथा ऐकून व्रत करता येते. हरतालिकेच्या दिवशी रात्री जागरण करून भगवान शिव आणि माता पार्वतीच्या पूजा करावी. हरता द्वेषाची भावना बाळगू नये. ज्या घरात महिला हरतालिकेचा उपवास करतात त्या घरात मांस आणि मद्य सेवन करू नये असे सांगितले जाते. यासोबत घरातील सदस्यांनी तामसिक आहार घेऊ नये. हरतालिका तीज हा चोवीस तासांचा उपवास म्हणून साजरा केला जातो. भाद्रपद शुक्र तृतीया तिथीला पहाटेपासून सुरू होतो आणि दुसऱ्या दिवशी चतुर्थीच्या दिवशी पहाटेपर्यंत असतो. दुसऱ्या दिवशी देवीची पंचोपचारी पूजा करून तिला दही भाताचा नैवेद्य दाखवावा. अक्षता वाहून तिचे विसर्जन करावे. आपणही दही भाताचा प्रसाद खाऊन उपवास सोडावा.